नियतीचा खेळ Daily Vlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज आलेले आहे मंदिरात दर्शनासाठी. तर मी तुम्हाला संपूर्ण मंदिर दाखवते. हे पहा, पूर्ण मंदिर बघा कसं आहे, एकदम मस्त. पहा किती छान आहे. आणि हे जे समोर दिसतंय ना, इथं विहीर आहे आणि ह्या विहिरीतलंच पाणी देवाच्या अभिषेकासाठी घेतलं जातं. आणि यात्रा पण खूप मोठी भरते इथं एप्रिल महिन्यामध्ये. आणि यात्रेमध्ये पूर्ण पाच दिवस महाप्रसाद असतो. हे पहा, ही विहीर आहे इथं. हे पहा, खूप मोठी यात्रा भरते, पाच दिवस यात्रा असते. हे वरती बांधकाम किती मस्त केलेलं आहे. हे असं मंदिर आहे, पहा किती मस्त. इथे सगळे पुजारी लोक बसलेले आहेत.
ನಾನು ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ಕೊಳ್ತೀರಾ?
बघा किती छान आहे.
ಚೈನಲ್ ಚಾಲು ಮಾಡೈತ್ರಿ ಹುಡುಗಿ.
आणि इथं मूर्त्या तयार केलेल्या आहेत वरती. तर बघा, शंकर, पार्वती, नारद अशा सगळ्यांच्या मूर्ती आहेत. ब्रह्मदेव, विष्णू, महेश सगळ्या देवांच्या मूर्ती आहेत इथं वरती. हे पहा, एकदम मस्त पूर्ण सगळ्या देवांच्या मूर्ती आहेत इथं वरती. हे पहा मंदिर असं आहे. पहा कसं आहे मंदिर. इथे वरती मूर्त्या आहेत. हे बघा दिसतंय मूर्त्या. तर हे पहा, इथे मूर्त्या आहेत वरती तयार केलेल्या. हे वरती पोवळ्या आहेत आणि यात्रेमध्ये हे पूर्ण पोवळ्या भरलेल्या असतात. इतकी गर्दी असते यात्रेत, खूप म्हणजे खूप गर्दी असते. तर बघा आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.